काँग्रेस पक्षाकडून अभय मिळतंय का, असा प्रश्न उपस्थित होतोय. कारण कृषी मंत्री manikrao kokate यांचा राजीनामा घेतला जाणार नसल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी ABP माझाला दिली. हल्ली प्रत्येक जण मोबाईलमध्ये व्यस्त असतो, म्हणून राजीनामा घेणं कितपत योग्य आहे असा सवाल उपस्थित करण्यात आला. राष्ट्रवादी पक्षातील एका नेत्यानं ABP माझाशी बोलताना ही प्रतिक्रिया दिली. मंत्रिमंडळात असताना संवेदनशीलता दाखवली पाहिजे, कोकाटे यांच्याबाबत आता पुढील निर्णय ajit pawar घेतील अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांनी दिली आहे.
manikrao kokate यांनी काल घेतलेली पत्रकार परिषद मी सुद्धा काल दिल्लीमध्ये आल्यानंतर पाहिली. त्यांची सरकारबद्दलची असलेली विधानं ही अनुचित आहेत. मला असं वाटतं की आज दादा मंत्रालयामध्ये असतील, ते राष्ट्रीय अध्यक्षही आहेत, विधिमंडळ पक्षाचे नेते आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, ते या संदर्भात त्यांच्याशी बोलतील किंवा त्या संदर्भातली काय असेल भूमिका ते त्या ठिकाणी व्यक्त करतील. जबाबदार नेतृत्वाने म्हणजे राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये असतील, विधिमंडळामध्ये असतील, लोकसभेमध्ये असतील, राज्यसभेमध्ये असतील, तुमच्या सर्वांची जबाबदारी आहे की आमची सगळी विधानं ही शेवटी समयोचित त्या ठिकाणी असली पाहिजे.